युवासेना जिल्हाप्रमुख सचिन कांबळे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अभिष्ट चिंतन सोहळ्यात शक्ती प्रदर्शनाची झलक. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मिरजमध्ये शिवसेना युवासेना जिल्हाप्रमुख सचिनदादा कांबळे यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. विशेष म्हणजे या सोहळ्याला महाराष्ट्र राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष, कॅबिनेट मंत्री दर्जा आणि शिवसेनेचे जिल्हाप्रमुख स- जिल्हा संपर्क प्रमुख राजेश क्षीरसागर हे उपस्थित होते. या सोहळ्यात अँब्युलन्स असोसिएशनच्या वतीने सचिनदादा कांबळे यांना सन्मानित करण्यासाठी भव्य रॅली काढण्यात आली, ज्यामुळे त्यांच्या प्रभावशाली नेतृत्वाचे आणि सामाजिक कार्याचे जोरदार शक्ती प्रदर्शन बघायला मिळाले. कार्यक्रमात भाजप युवा मोर्चा अध्यक्ष तथा माजी नगरसेवक पैलवान धीरज सूर्यवंशी तसेच विविध संघटनांचे कार्यकर्ते आणि स्थानिक तरुण पिढी मोठ्या संख्येने उपस्थित होती. या सोहळ्याचे महत्त्व आगामी विधानसभा निवडणुकीसाठी शिवसेनेच्या नेतृत्वाखालील शक्तीचे प्रदर्शन म्हणूनही बघितले जात आहे. यावेळी सांगली जिल्ह्याचे ज्येष्ठ शिवसैनिक रावसाहेब घेवारे, महिला आघाडी सांगली जिल्हा संपर्क प्रमुख सुनीता मोरे, महिला आघाडी जिल्हा प्रमुख रुक्मिणी आंबिगिरे, महिला आघाडी जिल्हा प्रमुख राणी कमलाकर तसेच युवा सेनेचे जिल्हा समन्वयक मतीन काझी, मयूर गायकवाड, अमोल पाटील, शोएब मुजावर आणि अनेक युवा सेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते सहभागी झाले होते.